आपल्याला आपल्यामध्ये काही सुधारणा करायच्या असतील किंवा सकारात्मकता जागृत करायची असेल तर एक मी सांगते की आपण कमीत कमी 21 दिवसाचं चॅलेंज केलं पाहिजे. त्या 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये आपल्याला आपल्यासोबत काही सकारात्मक वाक्य बोलायची आहे. मी अशी 10 वाक्य सांगते ती आपण दररोज सकाळी उठल्यानंतर किंवा झोपायच्या आधी आपल्या स्वतःशी म्हणायची आहे. त्यातलं पहिलं वाक्य आहे, मी माझ्या आयुष्यातला सर्व आनंद देणाऱ्या गोष्टींसाठी कृतज्ञ आहे. ही कृतज्ञता आहे. वाक्य दुसरं, माझ्या आजूबाजूला प्रेमळ आणि सकारात्मक व्यक्ती आहे. याने काय होईल, आपल्या अवतीभोवती असलेलं सकारात्मक वातावरण आपल्यामध्ये सुद्धा ती सकारात्मकता जागृत करते. तिसरं, माझं जीवन आरोग्य आणि आनंदाने भरलेलं आहे. असं बोलल्याने काय होतं, आपल्याला ती चेतना मिळते, आपण आनंदी राहतो. नंबर 4, माझ्यात भरपूर ऊर्जा आणि चैतन्य आहे. नंबर 5, संधी सर्वत्र आहेत आणि त्यांचा लाभ घेण्याची माझ्यात क्षमता आहे. 6, पैसे माझ्याकडे अपेक्षित आणि अनपेक्षित मार्गाने येतात. नंबर 7, माझे उत्पन्न सतत वाढत आहे. आर्थिकदृष्ट्या सबळ होण्यासाठी हे वाक्य गरजेचे आहे. मला हवे असलेले यश आणि समृद्धी निर्माण करण्याची क्षमता माझ्यात आहे. हे नंबर 8चं वाक्य आहे. नंबर 9, दररोज माझे ध्येय साध्य करण्याच्या वाटेवर मी पुढे पुढे जात आहे. आणि शेवटचं, या ब्रह्मांडाचे माझ्यावर प्रेम आहे आणि मी यशस्वी व्हावं अशी त्याची इच्छा आहे. बघा, ही 10 वाक्य आपल्याला यातील 4-5 जरी म्हटली तरी ती पुरेशी असतात. आता हे म्हटल्याने या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत होतीलच आणि म्हणून आपण बाकीची काही आपली कामं आहेत ती करणार नाही आहोत, तर हे चुकीचं आहे. ही सगळी वाक्य जी आहेत ती आपल्यामध्ये सकारात्मकता, आपल्यामध्ये एक चांगल्या गोष्टी, चांगल्या चेतना, चांगल्या भावना जागृत करण्यासाठी आहेत. दिवसाची सुरुवात या वाक्यांनी केली तर आपलं दिवसभराचा जो क्रम आहे तो आनंदी, चैतन्यमय होतो आणि ते होण्यास मदत होते. 21 दिवसाचं हे चॅलेंज करून बघा, नक्कीच आराम भेटेल, फायदा होईल.